राजस्थानमध्ये लिथियमचा मोठा साठा सापडलेला आहे. देशाची ऐंशी टक्के गरज त्यामुळे भागवली जाणार आहे. राजस्थानच्या नागपूर जिल्ह्यामध्ये देशातील सगळ्यात मोठा हा साठा सापडलेला आहे. सध्या सत्तर ते ऐंशी टक्के लिथियमची आयात करावी लागतीये. इलेक्ट्रिक गाड्यांच्या बॅटरीसाठी लिथियमची सर्वाधिक गरज असते. केंद्र सरकारच्या खाणकाम विभागाकडून उत्खननाची निविदा जारी करण्यात येतेय. अधिक महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारच्या खाण मंत्रालयानं लिथियम साठ्यासाठी आता लिलाव प्रक्रिया सुद्धा सुरू केली आहे. निविदा कागदपत्र ही तेवीस सप्टेंबर पासून विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आलेली आहेत आणि ती सादर करण्याची अंतिम तारीख ही एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ही देण्यात आली आहे. तर सापडलेल्या लिथियम साठ्याचा अंदाज हा चौदा दशलक्ष टन इतका आहे आणि या मोठ्या साठ्यामध्ये भारताच्या एकूण मागणीच्या अंदाजे ऐंशी टक्के भाग पूर्ण करण्याची क्षमता आहे. या शोधामुळे भारत आता लिथियममध्ये स्वयंपूर्ण होण्याच्या दिशेनं वाटचाल करू शकतोय. रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रामराजे, भारताला नेमका कसा फायदा होईल?
बिलकुल, कारण लिथियम आता जे आहे ते अतिशय महत्वाचं आहे संपूर्ण जगभरामध्ये आणि भारत जे आहे सध्या चीनकडून साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के पुरवठा जो आहे तो करतोय. परंतु आता भारतातच शोध जे आहे ते सुरू करण्यात आला असता लिथियमच्या संदर्भामध्ये आणि आता साधारणतः चौदा दशलक्ष टन जो आहे साठा जो आहे तो आता सापडलेला माहिती मिळते. आणि साधारणतः यामध्ये जी भारताची मागणी आहे ते त्याचे साधारणतः ऐंशी टक्के पूर्तता यामधून होऊ शकते. लिथियमचा उपयोग बॅटरीमध्ये केला जातो, इलेक्ट्रिक वाहनामध्ये केला जातो, अणुऊर्जा प्रकल्पासाठी केला जातो. त्यामुळे लिथियमला आता सध्या खूप महत्व आहे, कारण लिथियमच्या बॅटरी जे आहेत त्याला महत्व आलेलं आहे. परंतु आपण भारत जे आहे तो चीनवरच अवलंबून होता, परंतु आता स्वयंपूर्ण होईल या साठ्यामुळे.
रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.